तुम्हा सगळ्यांचं माझ्या चॅनेलवरती स्वागत करते. तर मार्गशीर्ष महिन्यातला पहिला गुरुवार आहे आणि आज आपण पहिल्या गुरुवारची पूजा तर करून घेतली. आता काय करायचं? आता पूजा झालेली आहे आणि आता आपण नैवेद्य करायचा आहे. आता नैवेद्य कसा करायचा, काय करायचा, हा खूप पडलेले प्रश्न असतात आपल्याला. तर मी इथं आता नैवेद्याची तयारी केलेली आहे. तर आज आपण मार्गशीर्ष महिन्यातला पहिला गुरुवार आहे ना, आपला पारंपरिक नैवेद्य झाला पाहिजे, तो म्हणजे प्रसादाचा शिरा. आता मी कसा शिरा करणार आहे ते तुमच्याबरोबर शेअर करणार आहे. त्यामुळे तुम्ही चॅनेलवर नवीन असाल तर चॅनेलला सबस्क्राईब जरूर करा आणि हो, व्हिडिओला लाईक आणि हाईपसुद्धा करायला विसरू नका. चला, आज बघा मार्गशीर्ष महिन्यातली पूजा झालेली आहे. सर्व मंगल मांगल्य शिवे सर्वार्थ साधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणी नमोस्तुते. हे बघा, पूजा तर मी करून घेतलेली आहे. आता वळूया आपण आपल्या किचनकडे. आता मस्त अशी रेसिपी पाहायची आहे, त्यामुळे कुठेही जायचं नाही आणि हो, व्हिडिओ जराही स्किप करायचा नाही. चला मंडळी, आता आपण प्रसाद बनवायला सुरुवात करूया. तर इथं प्रसादाची तयारी केलेली आहे मी. हे बघा, इकडं रवा घेतला आहे आणि इकडं केळ घेतलेला आहे, वेलची घेतलेली आहे. गॅसवरती कढई ठेवलेली आहे आणि त्यामध्ये घातलं आहे तूप. आता पुढं व्हिडिओमध्ये मी सांगणार आहे काय करतोय आपण आज प्रसादासाठी. चला, आता आपला मोबाईल जो आहे तो आपण यावरती स्टँडला सेट करून घेऊया. चला, आता लाईव्ह रेसिपी बघते, त्यामुळे कुठलीच तयारी न करता इथं मी पटकन लाईव्ह आलेली आहे आज. चला, आता मोबाईल सेट करते अगोदर आणि नंतर मग तुम्हाला व्हिडिओ कंटिन्यू चालू ठेवते. मोबाईल व्यवस्थित असा बसवते अगोदर, कारण काय होतं स्टँडला कधी कधी व्यवस्थित बसत नाही तो मोबाईल पडला की मग काय नाही. तर चला सुरुवात करूया आपण आजचा प्रसाद बनवायला. Welcome guys, तुम्हा सगळ्यांचं सुग्रण सोना या यूट्यूब चॅनलवरती स्वागत आहे. तर आज आपण मार्गशीर्ष महिन्यातला पहिला गुरुवार आहे आणि पहिल्या गुरुवारसाठी मस्त असा प्रसाद बनवणार आहोत. त्यासाठी लगेच इथं गॅस चालू करणार आहे मी. चला गॅस चालू करूया. गॅस चालू करते. कढईमध्ये तूप मी घातलं होतं अगोदरच. गॅस चालू केलं की लगेच तूप आपलं वितळायला सुरुवात झालेली आहे. तर बघू शकता, हे बघा, सगळं तूप वितळवून घ्यायचं आहे. खूप स्पीकरचा आवाज येतोय. आता तूप चांगलं वितळलेलं आहे. आता यामध्ये घालूया एक वाटी रवा. इथं तुम्हाला म्हणजे किती शिरा करायचा आहे त्या अंदाजाने इथं आपण रवा घालणार आहोत. मी आज तुम्हाला लाईव्ह शिरा कसा बनवायचा दाखवते. आता मी ज्या पद्धतीने शिरा बनवते ना, मी तुमच्यासोबत शेअर करते. नेहमीच्या प्रसादाला शिरा बनवते ना, तर कढईमध्ये तूप घातलं. आता आपला रवा जो आहे तो व्यवस्थित भाजून घ्यायचा आहे. रवा पूर्णपणे लालसर होईपर्यंत भाजून घ्यायचा आहे. हे बघा, मार्गशीर्ष महिन्यातला पहिला गुरुवार आहे आणि पहिल्या गुरुवारसाठी नैवेद्यासाठी आपण शिरा बनवतोय. आता तुम्ही कोणत्या पद्धतीनं शिरा बनवता मला कमेंट करून सांगा आणि तुमचीसुद्धा पद्धत कशी आहे, माझीसुद्धा पद्धत कशी आहे ते तुम्ही पहा. हे बघा, सगळीकडनं रवा लालसर होईपर्यंत भाजून घ्यायचा आहे. शिऱ्याचा व्हिडिओ मी आपल्या चॅनलवरती अगोदर अपलोड केलेला आहे. गव्हाची खीरसुद्धा एकदम साध्या सोप्या पद्धतीनं कशी बनवायची त्याचासुद्धा व्हिडिओ आज अपलोड झालेला आहे आपल्या चॅनेलवरती. कुकिंग चॅनेलवर आल्यानंतर घाणेरड्या कमेंट करणंसुद्धा किती मूर्खपणा आहे. कमेंट तुम्ही चॅनेल कोणता पाहताय, कुकिंग चॅनेल आहे ना तुमचं, त्यामुळं तुम्ही कमेंट प्लीज कुकिंग संदर्भात काही प्रश्न असतील तर नक्की विचारा, पण काहीही कमेंट करू नका प्लीज. अमराठी असाल तर प्लीज तुम्ही जाऊ शकता. तुम्ही नाही बघितला व्हिडिओ तरीसुद्धा चालेल. मी फक्त माझे मराठी ऑडियन्स आहेत आपले महाराष्ट्रातले. तर रवा व्यवस्थित असा भाजून घेते. हे बघा, मस्त रवा कसा भाजतो ना त्यावरती शिरा ठरतो बघा. रवा जितका आपण लालसर होईपर्यंत भाजू ना तसा शिरा आपला मस्त लागतो. तर प्रत्येकाकडं शिरा बनवण्याची सुद्धा पद्धत वेगवेगळी आहे. आता महालक्ष्मीची पूजा तर माझी झाली, म्हटलं चला लक्ष्मी देवीसाठी म्हणजे महालक्ष्मीसाठी आपण शिऱ्याचा नैवेद्य करूया.
इथं मी पाहिजे तेवढा म्हणजे आपल्याला जेवढा हवा तेवढा शिरा बनवायचा आहे. आता देवीच्या नैवेद्यासाठी किती एक वाटी शिरा लागेल आपल्याला, पण घरात जेवढे माणसं आहेत त्यांच्यासाठी तुम्हाला भरपूर प्रमाणात बनवायचा असेल तरीसुद्धा तुम्ही बनवू शकता. तर रवा ऑलमोस्ट लालसर होईपर्यंत भाजून घेतलेला आहे, बघू शकता. हे बघा, हलकासा नाही गुलाबी झालेला, लालसर झालाय चांगला रवा. चांगला लालसर होईपर्यंत रवा भाजून घेतलेला आहे. नैवेद्यासाठी काय करायचं प्रत्येक गुरुवारी? आता मी गव्हाची खीर, लक्ष्मी देवीला गव्हाची खीरसुद्धा खूप आवडते, त्याचा व्हिडिओ आजच अपलोड केलेला आहे आपल्या चॅनेलवरती. चॅनेलवर नवीन असेल तर चॅनेलला सबस्क्राईब करा आणि ऑल सबस्क्राईब करून माझे सगळे व्हिडिओ जर तुम्हाला पाहायचे असतील तर शेजारील बेल आयकॉन बटन दाबा, म्हणजे माझं व्हिडिओ टाकल्यानंतर नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत पोहोचेल. रवा भाजलेला आहे, आपण आता रवा ताटामध्ये काढून घेऊया. भाजलेला आहे रवा आपला, चांगला भाजला आहे रवा आपला. आता ताटामध्ये काढून घेऊया रवा. एका डिशमध्ये मी काढून घेते रवा. मस्त असा लालसर होईपर्यंत भाजून घेतलाय मी रवा. आता याला एका डिशमध्ये काढते आणि कुठेही जायचं नाही आहे. इथं मी लाईव्ह आपल्या पहिला गुरुवार असल्यामुळं मी लाईव्ह शिरा कसा बनवायचा दाखवत आहे. मी आता कोणत्या पद्धतीनं शिरा बनवते ना प्रसादाचा ते दाखवत आहे. या अगोदरसुद्धा आपण शिऱ्याचा व्हिडिओ आपल्या चॅनलवरती अपलोड केलेला आहे, पण आज मी प्रसादासाठी खास शिरा बनवायला लागली तर मी ऑडियन्ससाठी नक्कीच शेअर करावं असं मला वाटलं. तर सगळा रवा मी कढईमधून काढून घेतलेला आहे. आता आपण मस्त अशी वापरून शिरा बनवायचा आहे. चला, हे बघा, सगळा रवा काढून घेतला. रवा सगळा, आवाज येतोय का माझा? प्लीज कोणीतरी सांगा मला कमेंट करून. आता यामध्ये घालूया थोडंसं तूप. तूप घातलं थोडंसं, आणखी थोडंसं घालते तूप. आता तूप आपण आपल्या आवडीनुसार वापरायचं आहे. आपल्या आवडीनुसार तूप आपण यामध्ये ॲड करायचं आहे. तर मंडळी चला लगेच आता शिरा बनवायला सुरुवात करायची आहे. भन्नाट असा शिरा आपण बनवणार आहोत. त्यासाठी कढईमध्ये तूप घातलेलं आहे.
आता यामध्ये घालायचे आहेत ड्रायफ्रूट. ड्रायफ्रूट्स घालायचे आहेत यामध्ये. आता काजू बदाम पिस्त्याचे काप यामध्ये घालायचे आहेत. 2 मिनिट काजू बदाम पिस्त्याचे काप तयार करते कारण. तर मंडळी, आज तुमची पूजा झाली आहे का? पूजा झाली आहे का? तुम्ही कोणी पूजा केली आहे का महालक्ष्मी मातेची? आता सुरुवातीला ज्यावेळेस आपण लाईव्ह आलो तेव्हाच मातेचं दर्शन घेतलं आणि त्या दर्शनानंतरच आपण इथं लाईव्ह रेसिपी बनवायला सुरुवात केलेली आहे. तर कोणाकोणाची पूजा झाली कमेंट करून सांगा मला. तर सगळ्यांना, सगळ्या रसिक प्रेक्षकांना मार्गशीर्ष महिन्याच्या खूप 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 शुभेच्छा. तर आपण आता यामध्ये घालायचं आहे ड्रायफ्रूट्स. चला, ड्रायफ्रूट्स रेडी, तयार झाले ड्रायफ्रूट्स. आवाज येतोय का मंडळी? प्लीज कमेंट करून सांगायचं आहे मला, आवाज येतोय का? ऑडियन्स भरपूर लाईव्ह आलेला आहे. प्लीज आवाज येतोय का मला कमेंट करून सांगा मंडळी. प्लीज मंडळी मला कमेंट करा, कारण बऱ्याचशा लाईव्हमध्ये माझा आवाज आलेला नाही आहे. आता चला, इथं आपले ड्रायफ्रूट्स कट करून झालेले आहेत. हे बघा, इथं ड्रायफ्रूट्स कट झालेले आहेत आपले. ड्रायफ्रूट्स कट करून घेतले. आता हे गरम झालेल्या तुपामध्ये घालूया. शिरा बनवायला खूप काही वेळ लागत नाही. सगळ्या तुपावरती ड्रायफ्रूट्स व्यवस्थित असे भाजून घ्यायचे लालसर होईपर्यंत. आता काय झालं सांगते, ड्रायफ्रूट्स कट केलेले मुलांनी खाऊन टाकले वाटतं, त्यामुळं माझी धावपळ झाली. अगोदर भरपूर ड्रायफ्रूट्स कट करून ठेवले होते. असे खात नाहीत मुलं, पण कट करून ठेवलेले खूप आवडतात मुलांना. त्यामुळं आता लाईव्ह घ्यायचं बघते तर काय घरामधले सगळे ड्रायफ्रूट्स मुलांनी खाल्लेले आहेत. काहीच हरकत नाही, पटकन लगेच ड्रायफ्रूट्स कट केले. आता सगळे ड्रायफ्रूट्स लालसर होईपर्यंत यामध्ये तुपावरती हळूहळू परतून घेऊया. हे बघा, थोडेसे लालसर झाले ड्रायफ्रूट्स.
ड्रायफ्रूट्स परत नाही आपल्या हा इच्छेनुसार आहे. हे बघा, आता यामध्ये टाकूया पाणी. पाणी आता तुम्हाला शिरा कितपत घट्ट हवे, पातळ हवे या अंदाजाने पाणी घालायचं आहे, किंवा तुम्ही वाटीच्या साहाय्याने मोजून घेतलं तरीसुद्धा चालेल. पण शिरा कसा हवा आहे यामुळं. आणखी हो, यामध्ये आपलं केळ घालायचं राहिलं, सॉरी, केळ घालायचं राहिलं, काही हरकत नाही. पाण्यामध्ये घालूया. पाण्याला चांगली उकळी येऊ द्यायची, चांगलं उकळून घ्यायचं पाणी. यामध्ये वेलची पूड घालते लगेच. हे बघा, पाण्याला चांगली उकळी येऊ देते. मस्त पाणी घातलं, साखर घालूया आपण लगेच यामध्ये. आता तुम्ही कशा पद्धतीनं करता मला कमेंट करून सांगायचं आहे. आता मी तर याच पद्धतीनं बनवते शिरा. कधी कधी पाणी गरम करून थोडंसं वेगळ्या पद्धतीनं सुद्धा बनवते, पण बऱ्यापैकी अशा पद्धतीने शिरा बनवते. आज प्रसादासाठी करते. तर हे बघा, पाणीसुद्धा उकळू लागलेलं आहे आणि शिरा करण्याच्या भरपूर पद्धती आहेत. आता तुम्ही म्हणसाल भरपूर पद्धती, एवढ्या कुठं पद्धती आहेत? नाही, भरपूर पद्धती आहेत शिरा करण्याच्या. कारण जर तुम्ही लहान बाळांसाठी शिरा करताय तर त्याच्यासाठी चिकट शिरा हवा लहान बाळांसाठी, त्यांना बेसिकली चारता यावा असा शिरा पाहिजे. मोठ्या माणसांसाठी करताय थोडासा मोकळा हलका फुलका लागतो. बऱ्याच जणांच्या पद्धती वेगळ्या आहेत करण्याच्या. माझा तुम्हाला हा व्हिडिओ आणि माझे बाकीचे सुद्धा चॅनेल म्हणजे चॅनेलच्या सगळे बाकीचे जे आपले व्हिडिओ मी तुमच्यासोबत शेअर केलेले आहेत, तुम्हाला माझ्या रेसिपी कशा वाटतात ते मला सांगा. मला काही किचन संदर्भात प्रश्न असतील तर नक्कीच विचारा. आता हे पाणी उकळलेलं आहे, मी यामध्ये साखर घालणार आहे लगेच. वरून साखर वेगळी वगैरे घालत बसत नाही, मी लगेच साखर घातली यामध्ये. साखर घालून याला हलवून घेते. पाणी चांगलं उकळलंय, हे बघा, पाणी चांगलं उकळलंय. साखर घालून हलवून घेते. आता केळ घालून मी इथं शिरा बनवते. मार्गशीर्ष महिना आहे, गुरुवारचा उपवास तर सगळ्या गृहिणींनी माझ्या मैत्रिणींनी केला असेल. ज्यांनी उपवास धरायचा, ज्यांना उपवास धरायचा नसेल त्यांनी फक्त पूजा जरी मांडली तरी सुद्धा चालते. पाणी चांगलं उकळलेलं आहे. शिरा आता जवळजवळ एक 10 मिनिटातच तयार होतो खरं तर शिरा. पण काय होतंय आता ड्रायफ्रूट्समुळे मला कट करण्यामुळे मला थोडासा वेळ लागला, ड्रायफ्रूट्स कट करत असल्यामुळे. माझा फक्त नियोजन काय होतं, 10 ते 15 मिनिटामध्ये शिरा दाखवायचा. पण हे ड्रायफ्रूट्स मुलांनी खाल्लेले पाहिलंच नव्हतं मी, समोर होते, पण काही हरकत नाही, जाऊ दे.
दुसरे कट करून यामध्ये घालावे लागले. ते व्यवस्थित कट केलेले होते, मी कट केलेले होते ते. आता हा भाजलेला जो शिरा आहे, काय रवा आहे, तो या उकळलेल्या पाण्यामध्ये घालायचा आहे. किंवा तुम्ही रवा बाहेर न काढता सुद्धा एका दुसऱ्या पातेल्यामध्ये पाणी उकळण्यासाठी ठेवू शकता. तशाही पद्धतीनं शिरा मी अगोदर तसाच दाखवलेला आहे किंवा तुम्ही दूधही वापरलं तरीसुद्धा चालेल. शक्यतो मी वरून दूध घालते. मी शिरा बनवत असताना दूध नाही वापरत, पण मी वरून दूध घालते. म्हणजे ज्यावेळेस खायला देतो ना आपण, शिरा खायला घेतो ना, त्यावेळेस वरून दूध खायला देते मुलांना वगैरे शिऱ्यावरती. आता याला झाकून ठेवायला पाहिजे. शिरा रवा मिक्स करून झालेला आहे. याला एक झाकण ठेवून देते यावरती. सगळे पक्षी वगैरे आरडाओरडा खूप करतायत. आणि आता याला झाकण ठेवून देते. झाकण ठेवून एक 2 ते 3 मिनटं तरी याला व्यवस्थित वाफवून घेऊया. काय झालं, आत्ता पूजा मांडत होते आणि पूजा मांडत असताना बाहेर एक कुत्र्याचं पिल्लू आहे. आता मी तुम्हाला एक छोटीशी कहाणी शेअर करते, खरं तर आजची घडलेली सांगते तुम्हाला. तर एक छोटंसं पिल्लू आहे, दारासमोर खेळत होतं, सकाळपासून खेळत होतं. अचानक घरामध्ये गेटमधून बाहेर खालच्या छोट्या छिद्रातून आलेलं आहे आणि काय करते ते दारातच बसायला लागले. घरात आलं ते. मी कहाणी वाचत होते आणि शांतपणे त्यांनी कहाणी ऐकून घेतली. वैभव माता महालक्ष्मीची कहाणी वाचत होते मी. आणि मग माझी मुलगी आली, म्हणते, मुलगी म्हणते, आई बघ, हे बघ तुझी कहाणी ऐकायला आले ते. आणि ते खरंच शांत बसलं होतं. ज्यावेळेस त्याला दूध दिलं त्यावेळेस ते बाहेर गेलं. पण कसं आहे, मुलांना, लहान मुलांना ना प्राणी खूप आवडतात, पण मला ना ते खायला प्यायला घालायला आवडतात, पण त्याची घाण वगैरे खूप होते. त्यामुळे प्राणीप्रेमी तर आहे, पण लांबून आवडतात मला कुत्री मांजरं. पण आता तसंच झालं सेम, की आता हे झाकण ठेवून दिले, काढून बघूया. झालेत, आता काढून बघूया आपण. 2 मिनिट, खूप पोळते हाताला, चटके बसतायत. वा, मस्त असा शिरा तयार झालेला आहे. ओ हो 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 हो, खतरनाक. बापरे, खूप छान असा शिरा झालाय बघा.
खरं तर खूप उशीर झाला मला लाईव्ह यायला, पण म्हटलं चला आता तरी लाईव्ह दाखवायचं आहे ऑडियन्सला की शिरा बघा किती मस्त झाला आहे आणि तुम्ही कशा पद्धतीनं करता ते मला कमेंट करून सांगा. हे बघा, पूर्णपणे शिरा वाफलून घेतलेला आहे. हे बघा, एकदा मोकळा आणि हलका फुलका सुद्धा झालाय बरं का, चिकट अजिबात झालेलं नाही आहे. किंवा तुम्ही ज्यावेळेस मी ज्या पद्धतीनं केलाय ना तसा करा. लहान मुलांसाठी जर करायचा असेल तर गरम पाणी न घालता पाण्यामध्ये आपण रवा टाका, चिकट शिरा बनवायचा लहान मुलांसाठी. दूध टाकून बनवू शकता तुम्ही लहान मुलांसाठी. आता हा प्रसादासाठी केलाय तर भन्नाट झालाय, मस्त झालाय, खूप छान झालाय. जवळून दाखवते तुम्हाला. हे बघा, हलवून घेतला सगळीकडून पूर्ण मस्त असा शिरा. मार्गशीर्ष महिन्यातला पहिलाच गुरुवार आणि त्या गुरुवारसाठी आज नैवेद्यासाठी खास महालक्ष्मी मातेच्या नैवेद्यासाठी लाईव्ह शिऱ्याची रेसिपी मी आज आपल्यासाठी घेऊन आलेली आहे. प्रसादसुद्धा झाला आणि तुम्हाला माझी ही रेसिपीसुद्धा बघता आली. तर मंडळी, माझा हा व्हिडिओ आणि माझी रेसिपी तुम्हाला कशी वाटली मला कमेंट करून सांगा. गॅसवरती अजून शिरा तसाच ठेवला, मी गॅस बंद केलेला नाही, पण पूर्णपणे घट्टपणा असा शिऱ्याला मस्त असा हलका फुलका झालाय शिरा. हे बघा, छान वापरलेला आहे, मस्त झालाय, खूप छान झालाय. हो का. चला चला चला, देवीला नैवेद्य दाखवायचं आहे आता आपल्याला. चला, मस्त असा भन्नाट प्रसादाचा शिरा तयार झालेला आहे. आता तुमच्याकडे कशा पद्धतीनं करतात ते सुद्धा सांगा आणि माझा प्रसादाचा शिरा कसा वाटला, माझा हा व्हिडिओ किंवा माझी ही रेसिपी तुम्हाला कशी वाटली मला आवर्जून कमेंट करून सांगायचं आहे. चॅनेलवर नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे आणि हो, चॅनलला हाईपसुद्धा करायचं आहे. चला, गॅस बंद करते, 1-2 मिनटं झाकण ठेवून देते आणि लगेच वाटीमध्ये भरून आपण माता लक्ष्मी पुढं हा नैवेद्य ठेवायचा आहे. आता तुम्हाला आजची माझी पूजा दाखवते. सुरुवातीला सुद्धा मी पूजा केलेली दाखवलेली आहे, आतासुद्धा तुम्हाला मी पूजा कशी केली ते दाखवते. आता गॅस बंद केलाय, शिरा तयार झालेला आहे. आता काय करायचंय, नैवेद्यासाठी एका वाटीमध्ये घ्यायचा आहे शिरा. 2 मिनिट आपण वाटीमध्ये घेऊया शिरा, जरासा छोटीशी वाटी ठेवा, मस्त झाकण काढते. एकदम भन्नाट असा मस्त शिरा झालेला आहे. हे बघा, किती सुरेख मस्त गोड झालाय. आणि साखर सुद्धा मी पाण्यातच घातली होती, वरून वेगळी घालत बसले नाही. झटपट शिरा बनवायचा आहे, लगेच असा बनवा शिरा, खूप भारी होतो, छान लागतो, मस्त होतो शिरा.
चला, देवीच्या नैवेद्यासाठी शिरा तयार झालेला आहे. चला, पूजा तर केली आहे, दाखवते तुम्हाला. अरे बापरे, स्टँड गिर गया अरे मेरा. ऐसा नहीं करने का. हे बघा, मस्त अशी पूजा झालेली आहे. पूजा केली आहे. आता नैवेद्यासाठी आपण शिरा ठेवून देऊया इथं. सर्व मंगल मांगल्य शिवे सर्वार्थ साधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणी नमोस्तुते, नारायणी नमोस्तुते, नारायणी नमोस्तुते. चला मंडळी, मार्गशीर्ष महिन्यातल्या पहिल्या गुरुवारच्या सगळ्यांना हार्दिक हार्दिक शुभेच्छा. माझा हा शिऱ्याचा प्रसादाचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंट करून सांगा. चॅनेलवर नवीन असेल तर चॅनेलला सबस्क्राईब करा. तर लाईव्ह शिरा बनवताना दाखवलेला आहे. पुढच्या गुरुवारीसुद्धा आपण लाईव्ह येणार आहे आणि पुढच्या गुरुवारीसुद्धा थोडासा वेगळा नैवेद्य असणार आहे. त्यामुळे चॅनेलला सबस्क्राईब जरूर करा. चला मंडळी, पुन्हा भेटूया अशाच एका छानशा साध्या सोप्या आणि झटपट रेसिपीसोबत. तोपर्यंत मस्त खा आणि मजेत राहा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद. Bye everyone.